Coming back to this home, हे बेसिकली मला फार हे आवर्जून सांगणं गरजेचं वाटतं, कारण ते फार अभिमानाची गोष्ट आहे की हे घर ना प्रियाने घेतलंय.
एक्झॅक्टली.
हा, so I as her husband ना, I am very proud of this fact की हो, ऍब्सल्युटली.
किती छान.
आणि स्वकर्तृत्वावर अ, कुणाचीही मदत न घेता लोन काढून बाकी मेहनत करून हे घर आम्ही उभं केलेलं आहे. ऑफकोर्स माझी साथ तिला अविरत असतेच आणि असणारच आहे, पण जो एक मेन ह्यातला अ, जो मेन तंबू म्हणतो आपण, तो प्रिया आहे या घराचा.
हां. हो. किती छान.
आणि ह्याच्या आधी पण आमचं एक घर होतं which was a two B H K, Mira रोडमध्येच होतं.
हं.
आम्ही लग्न झाल्यापासून एकत्र राहायला लागलो आणि नंतर शिफ्ट झालो. सो ते टू बी एच के होतं. त्याच्यानंतर लॉकडाऊनच्या आसपास आम्हाला ते अ, एका वेगळ्या रिझनसाठी काढलं. मग आम्ही परत रेंटेड होमवर होतो आणि आता परत हे घर घेतलेलं आहे.
हं.
सो असे अप्स अँड डाऊन्स वगैरे मस्त चाललेले आहेत. ही वास्तू मिळताना पण आम्ही खूप अ, जागा बघितल्या होत्या खरं म्हणजे.
हं.
आम्हाला थोडीशी एक सोगळी जागा हवी होती.
हं.
आम्हाला टिपिकल जे आपल्या अ, डोक्यात हे असतं ना की हॉल जरा सोगळा पाहिजे किंवा रूम्स जरा बेसिक पाहिजेत, अगदीच काडेपेटी नको अशा ह्याने.
हं. हं. हां, हां, हां.
सो आम्ही खूप घरं बघत होतो. अनफॉर्च्युनेटली हे लॉकडाऊनच्या आसपास कधीतरी आमचं बघणं चालू होतं, तो रेस्ट्रिक्शन्स खूप होते.
अगदी.
पण त्याच्यातनंही वाट काढून आम्हाला जे आवडलं ते आम्ही लवकरात लवकर त्यांना मीटिंग्स करून फायनलाइज केलं and now here we are.
हं.
आमच्या दोघांमधला एक फार मोठा फरक असा आहे ना की प्रिया प्रचंड शिस्तप्रिय आहे.
ओके.
तिला आवराआवरी आवडते, तिला घर नीट नेटकं आवडतं, जे मला वाटतं अनेक स्त्रियांना आवडतंच, आणि मी त्याच्यात कम्प्लीट रॉंग नंबर आहे.
<laughs> फार गप्पा मारायच्या होत्या म्हणून म्हटलं आधी जेवून घेतलं पाहिजे आणि याचं सगळं क्रेडिट प्रियाला जातं आणि अ, नाव घेणारेस.
<laughs> हो. काय प्रियाचं?
असं धाक असं एक आम्हाला हे आलंय.
अरे धाक धाक.
हां, हां.
हा नाही नाही, प्रिया खूपच छान आहे.
असं.
प्रिया सर्व गुण संपन्न आहे. ती बाहेर जितकं उत्तम काम करते तितकंच उत्तम घरही सांभाळते. अं, ती
प्रिया, प्रिया. <laughs>
त्यामुळे सो या ऍब्सोल्युटली. नाही नाही, आणि हे I am not kidding, अगदी खरं मनापासून बोलतोय.
हां. हं.
Priya is a lovely home maker and she is a lovely actor, सगळ्यांनाच माहिती आहे. But as a human being and as a very good soul, she is ten on ten.
हं.
त्यामुळे I am blessed to have her in my life.
किती छान. खूप मस्त. पण जेवणाचा विषय चालू आहे. जेवण बनवता येतं?
हो, म्हणजे फार ग्रेट नाही बनवत आहेत, पण मी उपाशी राहणार नाही एवढं सगळं येतं मला.
चूक.
त्यामुळे अरे अरे यार नाही, असं असं अजिबात नाही.
असं आम्हाला प्रियाने सांगितलं. असं केलं.
खरंच खरंच येतं. हे बघ, मी जेवणाबद्दल खोटं कसं सांगेन, सगळ्यात तुला गंमत माहिती आहे का, मी प्रचंड फुडी आहे.
हां.
मी प्रचंड फुडी आहे. मीच नाही, अं, प्रिया पण, आई बाबा पण, सगळेच लोक. त्यामुळे आमच्याकडे ना घरातली सगळ्यात हॅपनिंग प्लेस असते ना ती किचन आहे.
किती छान.
हो, सारखं काही ना काहीतरी चालू असतं.
कारण हे ओपन किचन असल्याचा हाच फायदा आहे.
ऍब्सोल्युटली ऍब्सोल्युटली. आणि प्रियाला जेव्हा जेव्हा वेळ असतो तेव्हा she makes it a point की ती काहीतरी कुक करेल.
हां.
मग ते व्हेज असू दे, नॉनव्हेज असू दे, काहीतरी गोडाचं असू दे, सम स्नॅक्स असू देत, पण काहीतरी ना किचन हॅपनिंग असतं आमच्याकडे.
आणि मी तुला जसं तू म्हणालीस जसं की काय करता येतं, तर बेसिकली मला अंड्याचे सगळे प्रकार करता येतात.
ओके.
मला वरण भात लावता येतो, फार फार तर मुगाची खिचडी करता येते, चहा कॉफी तर मी अप्रतिमच करतो. आता ह्याच्यात मला असं वाटतंय की माझ्यासारखा माणूस उपाशी झोपणार नाही एवढी तर मी काळजी नक्की घेतो. ब्रेड सगळीकडेच मिळतो, मॅगी मला फारसं आवडत नाही त्यामुळे मी आणतच नाही.
<chuckles>
सो लवली चपात्या आणि भाजी वगैरे असं नाही करत मी, पण पण बाकी आहे, बाकी एक आहे ते मी तुला सॉरी इंटरप्ट करतो की जेव्हा आपण नॉनव्हेज आणतो किंवा काय आणतो तर मी नॉनव्हेज आणण्यापासून, मासे कापण्या धुण्यापासून, चिकन मटन धुण्यापासून, त्याला वाटण लावण्यापासून हे सगळं मी करतो.
हा म्हणजे हा हा. पण प्रिया एक गोष्ट, हा हो हो
आणि नैतिक जबाबदारी म्हणून किंवा घरगुती रिस्पॉन्सिबिलिटी घ्यायला पाहिजे म्हणून प्रिया उत्तम जेवण करतेच, आई छान जेवण करतेच, आमच्याकडे बाई आहे त्याही सुंदर जेवण करतात. हे सगळं झाल्यानंतर आवराआवरीचं काम माझं असतं. त्यामुळे उसमे अरे सिरियसली
याच्यात मला बोलायचं थोडं. मगाशी जेव्हा आपला एक हे झालं त्यात असं होतं की मी खूप पसारा करतो.
ते ते वेगळं, ते ते मनापासून वालं. हे जे आहे ना हे रिस्पॉन्सिबिलिटी म्हणून मी तो शब्द पण वापरला की आता जेवण तू केलंयस ना ठीक आहे, आता आवराआवरी मी करतो, म्हणजे काम बाट के लेंगे बस.
हं. म्हणजे आपली सुरुवात झाली आपली सुरुवात झालेली की आपण प्रियाचं कौतुक करणार होतो.
स्वतःहून नाही, स्वतःहून नाही म्हणजे हो
आपला या विषयाचा एंड झाला की मी सगळं करतो.
ऍब्सोल्युटली. ह्या ज्या फील्डमध्ये मी आहे ना त्या फील्डमध्ये मी किती भारी आहे सांगण्याला गत्यंतर नाहीये.
मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा Itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.